ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अकरावा, विश्वरूप दर्शन योग. अर्जुनकृत विश्वरूपाचं वर्णन भाग एकोणीसावा. ओव्या आहेत चारशे सदतीस ते चारशे चव्वेचाळीस. अर्जुन विश्वरूपाच्या भयानकतेचे वर्णन करत आहे. ते विश्वरूप सर्व प्राणीमात्रांचा ग्रास कसा करत आहे ते ज्ञानदेव दृष्टांताने स्पष्ट करत आहेत.
आता इये अंगप्रभेचिये वागुरे, कोणी कडूनी निगी जाईल चराचरे, ही वक्त्रे नोहे ती जोहरे बोडवली जगा.
आता ह्या विश्वरूपाच्या शरीराचे तेज हेच कोणी एका पारध्याचे जाळे आहे. त्यातून स्थावर जंगमाला कोणत्या बाजूने निसटून जाता येईल? मला वाटते ही तोंडे नाहीत तर ही पेटलेली लाखेची घरेच जगाला प्राप्त झाली आहेत.
आगी आपुलेनी दाहकपणे, कैसेनी पोळी जे ते नेणे, परिजया लागे तया प्राणे सुटिकाची नाही.
आपल्या आगीने आपण दुसऱ्याला कसे पोळतो हे अग्नीस जरी कळत नाही, तथापि ज्याला अग्नीची आग लागते त्याचे प्राण वाचत नाहीत.
ना तरी माझेनी तिखटपणे, कैसे निवटे हे शस्त्र काही जाणे, का आपुलिया मारा नेणे विष जैसे.
किंवा आपल्या तीक्ष्णपणाने दुसऱ्याचा कसा घात होतो हे हत्यार काय जाणते? किंवा ज्याप्रमाणे विषास आपण किती प्राणघातक आहोत याची खबरही नसते.
तैसी तुझ काही आपुलिया उग्रपणाची सेची नाही, परी ऐली कडीले मुखी खाई हो सरली जगाची.
त्याप्रमाणे तुला आपल्या स्वतःच्या उग्रपणाची बिलकुल आठवणच नाही, पण इकडे अलीकडल्या तोंडात सर्व जगाचा नाश होऊन राहिला आहे.
अगा आत्मा तू एकू, सकळ विश्व व्यापकू, तरी का आम्हा अंतकू तैसा वोडवलासी.
देवा, तू सर्व जगाला व्यापून असणारा जर एकच आत्मा आहेस तर मग आम्हाला प्राण घेणाऱ्या यमाप्रमाणे का झाला आहेस?
तरी मी या सांडिली जीवित्वाची चाड, आणि तुवाही न धरावी भीड, मनी आहे ते उघड बोल पासुखे.
मी तर आपल्या जगण्याची आशाच सोडली आहे आणि तूही काही भीडभाड धरू नकोस. तुझ्या मनात जे काही असेल ते खुशाल स्पष्ट सांग पाहू.
किती वाढविसी या उग्र रूपा, अंगीचे भगवंतपण आठवे बापा, नाही तरी कृपा मजपुरती पाही.
या उग्र रूपाला तू किती वाढवीत आहेस? देवा, आपल्या स्वतःच्या अंगी असलेले भगवंतपण म्हणजे पालन करण्याचा स्वभाव आठव, नाहीतर तसे करण्याचे आपल्या मनात नसेल तर माझ्यापुरती तरी कृपा कर.
तरी एके वेळ वेदवेद्या जी त्रिभुवनैक आद्या विनवणी विश्ववंद्या आईके माझी.
परंतु वेदाकडून जाणले जाणाऱ्या त्रैलोक्याच्या मूळ कारणा व सर्व जगाला नमस्कार करण्याला योग्य अशा हे श्रीकृष्णा, एक वेळ माझी विनंती ऐक. ज्ञानदेव एखाद्या घटनेचे प्रत्यक्ष वर्णन करावं तसं विश्वरूप दर्शनाचं वर्णन करत आहेत. विश्वरूपाची मुखे अग्नीत घातलेल्या आहुतीप्रमाणे सर्व काही स्वाहा करत आहेत. हे स्पष्ट करण्यासाठी त्यांनी दोन दृष्टांत दिलेले आहेत. ज्ञानदेव म्हणतात की विश्वरूपाच्या शरीराचे तेज हे जणू एखादे जाळेच आहे. पारध्याच्या किंवा कोळ्याच्या जाळ्यात सापडलेल्या माशांना अथवा पक्ष्यांना जसं निसटून जाता येत नाही, त्याप्रमाणे सर्व प्राणी मात्र या तेजरूपी जाळ्यात सापडलेले आहेत. आता या तेजात त्यांचा ग्रास होण्यापासून त्यांना कोणीही वाचवू शकणार नाही. किंवा लाखेचं घर करावं आणि ते पेटवून द्यावं, मग त्यातील कोणतीही चीज वस्तू शिल्लक राहत नाही, सर्व काही भस्मसात होऊन जातं. त्याप्रमाणे ही विश्वरूपाची मुखे आहेत असं ज्ञानदेवाने वर्णन केलेलं आहे. अग्नी, हत्यार किंवा विष यांना आपल्या दहनक्रिया, तीक्ष्णपणा किंवा प्राणहारक शक्तीचा दुसऱ्यावर काय परिणाम होतो हे कुठं कळतं? तसंच विश्वरूपालाही आपल्या उग्रपणाची जाणीव होत नाही. आपण पसरलेल्या मुखांचा दुसऱ्यांना काय त्रास होतो ते कळत नाही. दुसऱ्यांना फक्त त्रासच होतो असं नव्हे, तर त्यांचा सर्वनाश होतोय. अग्नी जाळून मारेल, हत्यार भोगसून मारेल आणि विष घुसमटवून वेदना देऊन मारेल. पण हे त्या अग्नी, हत्यार व विष यांना कळणार कसं? तसंच या विश्वरूपालाही आपल्यामुळं सर्व जगतावर नाशाचं संकट ओढवलेलं आहे हे कळत नाहीये. अर्जुनाला हे कळत नाहीये की हे असे उग्र विश्वरूप परमात्म्याने का बरं धारण केलेलं असावं? वास्तविक देव म्हणजे तर सर्वांना व्यापणारा आत्मा, सच्चिदानंद असे त्याचे आनंद स्वरूप. पण आता मात्र तोच सर्वांचा काळ ठरलेला आहे. सर्व विश्वाबरोबर आपलाही या मुखामध्ये होम होणार असं अर्जुनाला वाटत आहे. हे असं उग्र विश्वरूप धारण करण्याचं कारण काय ते अर्जुनाला कळेन असं झालेलं आहे. आपण भगवंतांचे विभूतिमत्व पाहण्यासाठी विश्वरूप पाहण्याची इच्छा केली तर श्रीकृष्ण असं हे उग्र रूप धारण करून समोर ठाकले. हे असे करण्याचे काय कारण आहे ते अर्जुन भगवंतांनाच विचारत आहे. अर्जुन देवांना सांगतो की अंगीचे भगवंतपणा आठवी बापा, पालन करणे हा भगवंतांचा स्वभाव आहे, तर आपला स्वभाव श्रीकृष्णांनी लक्षात घ्यावा की नाही? ते सोडून असे यमाचे रूप भगवंतांनी का धारण केलेलं आहे? शेवटी अर्जुन म्हणतो की तुला सर्व काही गिळंकृत करायचं असेल तर कर, पण नाही तरी कृपा मजपुरती पाही, माझ्यापुरती तरी कृपा कर. ज्ञानदेवाने येथे अर्जुनाच्या निमित्तानं मनुष्याच्या स्वभावाचं वर्णन केलेलं आहे. प्रत्येकाला आपला जीव प्यारा असतो. आपले तरी सर्व संकटातून रक्षण व्हावं अशी सामान्यपणे मनुष्याची आस असते. तशीच विनंती अर्जुनाने येथे केलेली आहे. येथे ज्ञानदेवांनी पुन्हा अर्जुन व श्रीकृष्ण यांचं सख्य वर्णिलेलं आहे.
ज्ञानदेवानी अर्जुनाच्या निमित्ताने भगवंतांना वेदवेद्या, त्रिभुवनैक आद्या, विश्ववंद्या अशी तीन संबोधने वापरलेली आहेत. वेदवेद्या म्हणजे वेदांकडून जाणला जाणारा, त्रिभुवनैक आद्य म्हणजे त्रिभुवनाचे मूळ कारण असणारा, म्हणजे ज्याच्यामधून हे सर्व विश्व निर्माण झालेले आहे असा सृष्टीकर्ता, आणि म्हणूनच सर्व विश्वाला वंदनीय असणारा असा हा श्रीकृष्ण परमात्मा आहे. यातून त्यांनी आपला श्रीकृष्णांच्या विषयीचा भाव व्यक्त केलेला आहे हे लक्षात येत. पुढे अर्जुन भगवंतांना आपले खरे स्वरूप काय आहे ते विचारणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.